हत्येच्या कटाप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती थेट आरोप केलाय. धनंजय मुंडे माझ्या विरोधात कट रचत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. धनंजय मुंडे यांचा जवळचा व्यक्ती असलेला कांचन याचंही नाव मनोज जरांगे पाटील यांनी घेतलंय. धनंजय मुंडे आणि कांचन यांच्यामध्ये वीस मिनिटांची चर्चा झाली. त्यांनी दोन व्यक्तीला सोबत घेऊन घात करण्याचा प्रयत्न केला. आधी मला बदनाम करण्याचा डाव आखला, मग त्यात यश मिळालं नाही. त्यानंतर जीवे मारण्याचं ठरवलं, पण तेही त्यांना जमलं नाही. त्यानंतर त्यांनी औषध विष देण्याचा प्रयत्न केला, पण तेही यश आलं नाही. आम्ही सावध असल्यामुळे हे शक्य झालं नाही. मराठ्यांनी शांत राहावं, मी लढायला खंबीर आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
पन्नास लाख एक्स्ट्रा, म्हणजे असं अडीच कोटी त्यांचं ठरलं. याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिलेले आहेत असे. तो आला आणि त्यांनी सांगितलं, मग यांचं सुरू झालंय हे घातपाताचं. मग नंतर तर ह्यो याच्या ह्यो आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली. धनंजय मुंडे यांना प्रत्यक्ष तिथं भेटलेला आणि धनंजय मुंडेंनी हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहिती.
मराठा समाजानं शांत राहावं, कारण मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला टेन्शन नाही. मी मेल्यावर तुम्हाला काय करायचं ते करा, पण मी आहे तोपर्यंत शांत राहा. त्यांनी काही करण्याआधीच त्यांचे डाव हे उघडे पाडले. समाजासाठी लढायला तयार आहात आहे, सतर्क सावध नसतो तर आपल्याला सर्व मिळालं नसतं. आपण बेसावध असतो तर ही घटना घडून गेली असती. हे कुणीही असो, सर्व नायनाट होणार आहे. तुम्ही फक्त शांत राहा. तुम्ही हसला पाहिजे असं काम करून दाखवतो. आता सुखाचे दिवस आलेत असं सर्वजण म्हणतील, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
त्या शिटाच्या म्हणजे जो माणूस बसतो त्याच्या गाडीच्या शिटाखाली सगळं मेळ लागणार अशी माहिती याच्यातून पुन्हा आणखी आपण गाडी धुवायला जर गेली तर गाडी धुणारा सुद्धा खालून जीपीएस लावतोय जणू. गाडी कोणाची जर कुंकड चालली असली, आता खरं आहे कुठं हे तपासात घेतलं पाहिजे. त्या आरोपींना माहिती मोबाईल कुठे ठेवते शिटाखाली. जर एखाद्याचा याने जणू सत्कार केला बरं का राजकीय नेते हो, तुम्ही ओबीसीचे असता आणि मराठीचे असता, नेत्यात घुसा, नुसतं माहेरच काय आरोप करता. अरे मी खमके होतो म्हणून तर त्याच्या टोळीला आतापर्यंत कोणी हातच नाही घातलेला. नसता त्यांनी मागं काय केलंय पुढं काय करायचंय कोणालाच काही कळत नाही. ही पहिली घटना आहे, त्याची यंत्रणाच कमजोर केली सगळी. म्हणून तर आम्ही बापट ठरलो. म्हणून सांगतो हे सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे.
आपले सुद्धा हात खूप लांब आहेत, ते त्यांच्या लक्षात आलं असेल. माझ्यावरील हल्ल्याआधी त्यांचे सर्व डाव उघडे पडलेत. माझ्या समाजासाठी लढायला मी खंबीर आहे. मराठा बांधवांनी शांत राहावं. सर्व मराठी नेत्यांनी, ओबीसी नेत्यांनी सावध राहावं. आपले मतभेद असतील नसतील, पण माझ्यावर वेळ आली तरी ती तुमच्यावर येऊ शकते. मराठा नेत्यांनी हा विषय सहज घेऊनही घटना गांभीर्याने घ्यावी. या वृत्तीचा आपल्याला नायनाट हा करावाच लागेल. याशिवाय थांबणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले.
एखाद्याचा त्याला पाचपट पगार, याची सिस्टम. एखाद्याचा पीए त्याला वाढून, हे महाराष्ट्रासाठी खूप अवघड आहे. याच्यात ना त्या पंकजाताई मुंडेबद्दल सुद्धा त्या आरोपीकडे खूप आहे, राज्यातल्या कार्यकर्त्याबद्दल तर खूपच आहे. मी काय त्यांचं ते.
सर्वांनी शांत राहावं. मी सतर्क आणि सावध आहे. सावध नसतो तर त्याचा बाप ठरलो नसतो. तुम्हाला सुखाचा दिवस आणतो, फक्त तुम्ही शांत राहा. पोलिसांनी त्यांना अटक करावं की सोडून द्यावं काही घेणं नाही. बीड आणि जालनामध्ये सर्व पक्षाचे शंभर प्रमुख नेते कार्यकर्ते बसले होते. जनतेच्या कोर्टात खरं काय आहे ते सर्वांना माहिती आहे. तपासात काय ठरवता हे त्यांचा प्रश्न आहे, आम्हाला काही शंका नाही. मी कुणाचंही नाव घेणार नाही, कारण कायदेशीर प्रक्रिया हे सुरू आहे, प्रशासनाकडून सुरू आहे. आणि दोन जणांना अटक झाले. बीडमधील एक कार्यकर्ता की पी ए या दोनपैकी एका आरोपीकडे गेला. इथून खरी सुरुवात झाली. दोन आरोपींनी बीडच्या त्या व्यक्तीने या दोघांना नेलं. ते सर्वजण माझं शोधत होते. त्या दोघांकडून करून घेणं हे पहिल्यांदा ठरलं. खोटे व्हिडिओ रेकॉर्डिंग घ्यायचे यासाठी विषय सुरू झाले, पण त्यानंतर काहीच मिळालं नाही. मग ते दुसऱ्या मुद्द्यावर आले, खून करून टाकायचा, त्यातही काही झालं नाही. मग तिसऱ्या मुद्द्यावर आले, गोळ्या औषध देऊन घातपात देऊन असं त्यांचं ठरवलं. या नीच अवलादी ह्या संपल्या पाहिजेत, ते मी करतो, तुम्ही फक्त शांत राहिलं पाहिजे असं जरांगे पाटील यांनी म्हटलं.